आतापर्यंत लाखो नोंदी सापडल्या आहेत. तसंच यापुढे जाऊन manoj jarange patil यांनी आता नवीन मागणी केली आहे. आईला असलेलं आरक्षण तिच्या मुलालाही लागू करा, असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी खूप पुरावे आहेत. देवस्थानांचे पुरावे आहेत. समितीने कोट्यवधी दस्तावेज शोधले. त्यात काय लिहिलं होतं? काहींमध्ये शेती लिहिलंय, म्हणजे तो कुणबी झाला. मराठवाड्याचं विदर्भाशी आणि पश्चिम महाराष्ट्राशी नातं आहे. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील मुली मराठवाड्यात केल्या जातात. ती जेव्हा रोटीबेटी व्यवहार करून येथे येते तेव्हा तिच्याच लेकरांना तिच्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. आईचं आरक्षण लेकरांना मिळालंच पाहिजे, कारण ती तिची लेकरं आहेत, असं जरांगे म्हणाले. कुणबी आणि मराठे एक आहेत. आईकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, त्याचा लाभ तिच्या लेकरांना घेता येणार नसेल तर? कोणत्या कायद्याची चौकट लागू करता तुम्ही? आईचं आरक्षण लेकरालाही लागू झालं पाहिजे. असं केलं तर मराठवाडा आणि महाराष्ट्र फिट होऊन जाईल. यासाठी एक शासन निर्णयाची गरज आहे, असंही ते म्हणाले. बंधूंनो, तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. एक मराठा कोटी मराठा. जय शिवराय.